संगमनेर तालुक्यातल्या झोळे, हिवरगाव, चंदनपुरी या तीन गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या जलजीवन मिशन अंतर्गतच्या तळ्याचं काम सुरू आहे. मात्र या तळ्याचं काम करताना संबंधित ठेकेदार ब्लास्टिंग करत असल्यामुळे परिसरातील नागरिकांच्या घराला तडे गेलेत. त्यामुळे ब्लास्टिंग करण्याऐवजी ब्रेकरनं काम करावं अशी मागणी या परिसरातील माधव वाळे, राजेंद्र वाळे, अनिल वाळे, सौरभ वाळे, नवनाथ वाळे, नितीन वाळे आदी नागरिकांनी जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे. आम्ही कोणीही हे काम बंद पाडले नाही, उलट काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे अशी आमचीही इच्छा आहे. चंदनापुरी गावचे सरपंच आणि स्वतःला तीन गावच्या पाणीपुरवठा योजनेचे अध्यक्ष म्हणून वावरणाऱ्या भाऊराव रहाणे यांनी त्यांच्या चंदनापुरी गावात आत्मदहन करावे, आमच्या झोळे गावात करू नये. जर हे काम लवकरात लवकर सुरू झाले नाही तर आम्ही सर्व परिसरातील घराला तडे गेलेले नागरिक या जलजीवन योजनेच्या तलावातच आमरण उपोषण सुरू करू, असा इशारा देखील परिसरातील नागरिकांनी दिला.
हे काम असं बंद पडलेलं आहे का आम्ही फक्त फायर मारू नका, फायर जे त्यांनी 10-10 20-20 वाला मारून जो धमाका केला आणि घरांना चिरा गेला, त्यामुळं आम्ही त्यांना फायर बंद करून ब्रेकरनं काढायला सांगितलं. आम्ही त्यांना काम बंद केलेलं नाही.
काय तुमची नेमकी मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की आमच्या घरांना ज्या चिरा गेला, भ्यागा गेला, तर आम्हाला फक्त आम्ही म्हणणं असं एवढंच आहे आमचं का फक्त आमचे काही नुकसान जर होत असेल तर ते ते दिले पाहिजे. आणि त्यांनी वन टाईम जर फायर मारून जर अख्खी होलं उडीत असेल तर तरी आम्ही त्यांना काही बोलणार नाही. फक्त त्यांनी आमच्या घरांना दुरुस्तीचे जे काही झालेलं आहे ते त्यांनी नुकसान भरपाई दिली पाहिजे शासनाने. त्यांनी वन टाईम आम्ही म्हणतोय फायर बंद करा, ब्रेकरनं काढा, तर तर ऐकत नसेल तर मग त्यांनी फक्त आम्हाला एक हमी द्यावं का तुमच्या घरं आम्ही व्यवस्था लावून देऊ असं लेखी द्यावं आणि त्यांनी फायर मारावं.
परंतु त्यांच्या टेंडरमध्ये तर उल्लेखच नाही ना फायर करता, ब्लास्टिंगचा उल्लेख आहे.
त्यांच्या टेंडरमध्ये जर ब्लास्टिंगचा उल्लेख नसेल आणि आमचे 10-5 जणांचे घरं जर या तीन गावच्या योजनेत जात असेल तर ते आमच्या 10-5 घरांना ह्या योजनेचा काय लाभ? आम्ही जर जीवनाला मुखत असेल तर या योजनेचा आमच्यासाठी काय फायदा आहे?
तुमचा पुढचं काय निर्णय काय राहणार पुढचा?
आमचा निर्णय आम्हाला काम बंद करायचं नाही. आमच्या योजनेसाठी ते खोदाई काम करण्यासाठी त्यांना 2 रुपये खर्च जादा आला तरी चालेल, पण त्यांनी फायर थांबवली पाहिजे आणि त्याच्यासाठी वेगळ्या तरतूद केली पाहिजे किंवा त्याला पर्यायी मार्ग निवडला पाहिजे खोदकामासाठी. जसं आपल्याला एखादं काम करण्यासाठी विरोध केला तर आपण त्यासाठी पर्यायी मार्ग काढतो, असा त्यांनी पर्यायी मार्ग काढला पाहिजे का जेणेकरून स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आणि त्यांचे नुकसान होणार नाही या पद्धतीचा त्यांनी विचार केला पाहिजे. आमचं म्हणणं एवढं एकच आहे. आम्हाला सुद्धा या पाण्याचा आनंद वाटतो का ही जलजीवन योजना ही चांगल्या पद्धतीची आहे. घर घर मध्ये घराघरामध्ये नळ पोहोचला पाहिजे अशी मोदी साहेबांची योजना आहे आणि त्याला गुलाबराव पाटलांनी अनुमोदन दिलं आहे. आणि हे सुद्धा आम्हाला एक आनंदाची बातमी वाटते का आपल्याला लांबून पाणी आणावं लागत आहे, ते आता ही तळ झाल्यानंतर लवकरात लवकर आपण समाधानी होणार आहे, पाण्याचा प्रश्न आपला मिटणार आहे. हे जेवढं काम लवकर होईल तेवढा सुद्धा आम्हाला आनंद आहे. पण आम्ही जर संपल्यानंतर आम्ही काय आनंद घेणार आहे? हे घरं जर पडून गेले तर आम्ही या पाण्याचा काय आनंद घेऊ शकणार आहे?
तर आमचं एकच म्हणणं आहे का त्यांनी तळ्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावा, पूर्ण करून फक्त पर्यायी मार्ग अवलंबावा आणि स्थानिक लोकांना जो काही त्रास होतोय तो त्रास त्यांनी जाणून घ्यावा. काय ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ह्या दुःखाच्या वेदना ज्यांना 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 घरांची नुकसानी झाल्या त्यांनाच कळतात. बाकीचे लोक खुशाल म्हणतात यांच्या घरांना काही झालेलं नाही, त्यांना काय कळणार आहे. आम्ही रक्त जाळून थेंब थेंब रक्त जाळून आम्ही आत्तापर्यंत अख्ख्या आयुष्यामध्ये घर बांधलं आणि त्या अख्ख्या आयुष्यातल्या घराचा जर तुम्ही क्षणात उद्ध्वस्त करत असाल तर त्याचा आम्हाला या पाण्याचा सुद्धा काय फायदा आहे.
सरासरी म्हणजे मी पण इथला ग्रामपंचायत सदस्य आहे. ते माननीय जे चन्नापूरचे भाऊराव राणे, जे आदर्श सरपंच म्हणतात त्यांना, त्यांनी कधी माझ्या वार्डमध्ये किंवा माझ्या स्थानिक लोकांच्या, म्हणजे आता हे जलजीवनचा प्रोजेक्ट चालू आहे, चांगली गोष्ट, मी हे दुमत नाही मानत, पण ह्या सरकारी जागेपेक्षा प्रायव्हेट जागेमध्ये ज्या लोकांचे घरं आहे, चार लोकांनी दीड दमडी गोळा करून, शेतकरी बांधवांनी रुपये रुपये गोळा करून त्यांची आयुष्याची पुंजी ते घरं बांधण्यामध्ये लावलेले आहे, त्यांचं उभ्या आयुष्याचं नुकसान होऊ राहिलेले. यांची वेगळी स्टंटबाजी चालली का नाही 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 आम्ही आत्मदहन करू याव करू. अरे पण तुम्ही त्या गरीब लोकांच्या घरात जाऊन पहा ना, त्यांच्या घरांच्या चिरा पहा, त्यांच्या उभ्या आयुष्याचे स्वप्न नेस्तानाभूत होणार आहे, त्यांचे घरं पडले जाणार आहे. तुम्ही म्हणता आम्ही आत्मदहन करू, कशाला आत्मदहन करू? अरे तुम्ही या एकदा चिरा बघा मग तुम्ही. आणि वरून म्हणता का आम्ही पाणी पुरवठ्याचे जलयोजन मिशनचे 3 गावांचे अध्यक्ष. कसले अध्यक्ष तुम्ही? अरे तुम्ही <clears throat> 2-2 वर्षापासून तुम्ही पाणी पुरवठ्याचे अध्यक्ष आहे, कधी मासिक मिटिंग घेतली का कधी? अरे खर्च किती, जमा किती, कधीच सांगितलं नाही. सगळी फ्रॉडगिरी चालू आहे. महिन्याची कधी मिटिंग नाही का कुठं काही नाही, फक्त झोळ्यानी 2 लाख द्या, हिवरगावनी 4 लाख द्या, लाईट बिल एवढे थकले तेवढे थकले. अरे कसले थकले, अंधाधुंदी कारभार चाललाय. अरे तुमच्याच गावातल्या ठेकेदारांचे तुमचे JCB Falkland Hyva लाखांनी कोटीनं पैसा कमवता तुम्ही, बोक्के मारले सगळे गप्पा गप्पा. तुमचे आता साधनं उभे म्हणून तुमची रग लागली तुम्हाला, तुमचे साधनं उभे ना म्हणून. तसे इतक्या दिवस तुम्हाला नाही सुचलं की हे काम इतकपर्यंत आले तिथपर्यंत आलेलं, फक्त आता तुमच्या हायवांचे फॉकलँडचे हप्ते थकल्यामुळं तुम्हाला ही वळवळ सुचलेली सगळ्या गोष्टी.
तर काम जर सुरू झालं नाही लवकरात लवकर आणि ही योजना जर बारगळली तर तुमचा अधिकाऱ्यांच्या विषयी काय निर्णय राहणार नेमका?
नाही, स्थानिक लेवलला इथं त्या दिवशी अमोल भाऊ खताळ पण आलते, त्यांनी इथली या कामाची पाहणी पण केली त्यांनी व्यवस्थित. त्यांनी प्रशासनाला आदेश पण दिले ते की इथल्या स्थानिक लोकांच्या घरं बघा तुम्ही, तडे गेलेले त्यांचे पंचनामे करा, काय अडचण ती सॉल्व्ह करा. स्थानिक प्रशासन इथं तलाठी आलेलं नाही, त्यांना कितीतरी वेळा त्यांना बोलावणं झालं, आलेलं नाही, ग्रामसेवक आलेले नाही, कोणीच येऊ नाही राहिले, MGPचे ऑफिसर नाही, कोणतीच नाही, कोणीच येऊ नाही राहिले. अरे मला हे कळत नाही की तुम्ही ठेकेदारांपुढं कांडे आहे का? अरे सर्वसामान्य जनतेच्या हक्काचं त्यांना द्या ना, तुम्ही त्यांच्यासाठी लढा ना. काय एखाद्या ठेकेदाराच्या खाली कांडे हा, अरे ते आज येणार 2 दिवस कोटीनं पैसा घेऊन जाणार, पण माझे दीनदुबळे शेतकरी यांचे उभ्या आयुष्याची पुंजी नष्ट होणार आहे, याच्याकडे पण लक्ष द्या तुम्ही.
कार्यकारी अभियंता महाजन साहेब यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे ठेकेदाराला, 2 दिवसात ते म्हणे आम्ही काम सुरू करू, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणतात का आम्हाला कुठल्याही प्रकारचे आदेशच नाही अजून.
नाही, ही सध्या चाललेली स्टंटबाजी, हे सरपंच आदर्श सरपंच आहे ना, त्यांनी आत्मदानाचा जो हे केलेला आहे स्टंटबाजी, त्यामुळे त्यांनी सांगितले की हा 2 दिवसात काम आपण चालू करू. आणि त्यांना एवढी स्टंटबाजी करायची, एवढीच आत्मदानाची हौस आली तर त्यांनी त्यांच्या गावामध्ये ग्रामपंचायत पुढे आत्मदहन करावे, आमच्या झोळ्यात येऊ नये. त्यांनी त्यांनी त्यांचं स्थानिक तिकडे राजकारण पाहावा. इथले राजकारण पाहण्यासाठी आम्ही सक्षम आहे. हे आमच्या ग्रामसभेचे ठराव आहे. आम्ही लोकांना ज्या ज्या इथल्या लोकांना ज्या ज्या अडचणी, इथल्या लोकांना ज्या ज्या अडीअडचणी आलेल्या आहे, आत्तापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेला 10 वेळा अर्ज दिले, पण स्थानिक स्वराज्य संस्थेने कधीही त्याच्याकडे लक्ष नाही दिलेले. पोलीस स्टेशनला पण भरपूर वेळा लोक अर्ज घेऊन गेलेले, पण त्यांना तिथून पण फेटाळण्यात आलेले. नाविलाजाने आता ही प्रेस कॉन्फरन्स भरवण्यात आलेली.
काय तुमचा पुढचा निर्णय काय राहणार? ते आत्मदहन करणार आहे, मग तुम्ही काय करणार आहे?
आम्ही आमरण उपोषण.
त्यांनी जर आत्मदानाचा त्यांचा जर एवढीच हौस असेल, त्यांनी आत्मदानाच्या आधी इथं झोळ्यामध्ये यावं, इथले जे गरीब दीनदुबळे लोक आहे त्यांच्या घराची पाहणी करावी. ती पाहणी करून त्यांना जर खरोखर योग्य वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या गावात जाऊन आत्मदहन धरा, आमची काही अडचण नाही, तुम्ही आत्मदहन करा, आम्ही पण इथं तळ्यामध्ये उपोषणाला बसतो.
कधीपासून तुम्ही उपोषणाला बसणार?
आम्ही एवढ्या 2-3 दिवसात उपोषणाला बसू, फक्त तुम्ही आधी आत्मदहन करा. वाटलं तर त्यासाठी रॉकेल पण आम्ही आणून देतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.